लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न आणि अठ्ठ्याण्णव नऊशे दोन एकसष्ट दोनशे बहात्तर.
मी डॉक्टर संजय भळगट वार्ड क्रमांक सहा ब मध्ये अर्ज भरला होता. तसा मी माननीय नामदार पालकमंत्री राधाकृष्णजी विखे यांचा प्रामाणिक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे म्हणून माझी ओळख आहे. पण राहुरी शहरामध्ये, राहुरी तालुक्यामध्ये सन्माननीय माजी आमदार प्राजक्तदादा तनपुरे आणि राहुरी कारखान्याचे चेअरमन माननीय अरुणसाहेब तनपुरे यांची कर्तृत्व संपन्नता आणि राहुरी शहर आणि तालुक्याच्या विकासाकरता असलेली त्यांची दिशा बघून मी माझे मित्र सन्माननीय रावसाहेब चाचा तनपुरे यांच्याबरोबर राहून हा निर्णय घेतला की आपण राहुरीच्या विकासाकरता माननीय प्राजक्तदादा तनपुरे यांना साथ दिली पाहिजे आणि या विकासाच्या कामात त्यांच्याबरोबर राहिलं पाहिजे. या भावनेतून मी त्यांच्या सूचनेचा स्वीकार करून माझा उमेदवारी अर्ज मागे घेतलेला आहे आणि ह्या प्रभागातील सहा ब चे विकास आघाडीचे उमेदवार संजीव सुधाकर उदावंत यांना मी माझे कुटुंबीय आणि माझ्या सर्व मित्रमंडळाच्या वतीनं पाठिंबा जाहीर करत आहे व त्यांना शुभेच्छा देत आहे. राहुरी तालुक शहराचा सर्वांगीण विकास होऊन ज्या प्राथमिक सुविधा आहेत, चांगले रस्ते, चांगली सांडपाण्याची व्यवस्था, कचऱ्याचं व्यवस्थापन याकडे, त्याचप्रमाणे चांगलं क्रीडांगण, लहान मुलांना खेळण्याकरता काही व्यवस्थित जागा, अशा मूलभूत सुविधा या निमित्तानं नवीन नगरसेवकांनी आल्यावर द्याव्यात अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.